लाडका मामा. लेखन सुनील हंडे. मामा फक्त नातं नव्हतं, ते एक जीवाभावाचं नातं होतं. तो माझा लाडका मामा होता आणि आजही आहे. आठवणीतून, भावनांतून आणि स्वामी समर्थांच्या रूपातून माझ्यासोबत आहे. माझा मामा इतरांसारखा नव्हता. तो मतलबी नव्हता. गोड बोलून आपले काम साधणारा नव्हता. त्याचं हृदय खूप हळवं होतं, अगदी लहान मुलासारखं. मी रडायला लागलो की तो म्हणायचा, गप्प बस, मी आहे ना, रडू नको. आणि गंमत म्हणजे माझ्या डोळ्यात अश्रू आले की त्याच्या डोळ्यांतही पाणी यायचं. तो माझ्या वेदनेला स्वतःच्या मनात उतरवायचा. खरं सांगू, तो मामा होता, पण त्याचं मन आईसारखं होतं. पैशांची कधीच हाव नव्हती त्याला. स्वतःसाठी नाही, पण माझ्यासाठी मात्र त्याचं सर्व काही खुलं होतं. पहिला मोबाईल पंच्याऐंशीशे रुपयांचा त्याने स्वतःचा देऊन मला दिला. तुला पाहिजे ना, मग घे, माझा आहे आता तुझाच, असं म्हणणारा लाडका मामा. पैसे हातात कधी कमी पडू दिले नाहीत. उलट मला खर्च करायला पैसे द्यायचा. अरे तू आहेस म्हणजे मी आहे, अशी भावना त्याच्यात होती. मी काही टेन्शन घेतलं की म्हणायचा, मी आहे ना, चल आपण जाऊ, काळजी नको. त्याची साथ म्हणजे आत्मविश्वास. त्याच्या शब्दांत धीर होता, त्याच्या मिठीत माया होती. आज तो नाही, पण जाणवतो तो प्रत्येक क्षणी वजा. कधी थंड वाऱ्यासारखा अंगावरून जातो, कधी एखाद्या गाण्यात त्याचा हसरा चेहरा आठवतो, तर कधी शांततेत अचानक त्याच्या शब्दांचा आधार उमटतो. गप, मी आहे ना. माझा मामा आता ह्या दुनियेत नाही, पण मला खात्री आहे, उद्या तो माझ्या स्वामी समर्थांच्या रूपाने आजही माझ्यासोबत आहे. कधी सावली बनून, कधी दिशा दाखवणाऱ्या वाऱ्याच्या झुळकीसारखा तो सतत माझ्या अवतीभोवती आहे. माझा लाडका मामा, जो गेल्यानंतरही गेला नाही, फक्त एका वेगळ्या स्वरूपात माझ्या मनात आणि आयुष्यात कायमचा जिवंत आहे. माझा मामा माझा आधार होता. मी आहे ना, हे त्याचे शब्द आजही कानात घुमतात. प्रत्येक प्रसंगात, प्रत्येक वळणावर तो माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहायचा. माझा तो फक्त मामा नव्हता, तर माझा मित्र, माझा गारदी, माझा जीवलग होता. आज तो ह्या जगात नाही, पण त्याच्या सहवासात घालवलेले क्षण सतत डोळ्यांसमोर तरळतात, कधी अश्रू बनून तर कधी गोड हसऱ्या आठवणींमध्ये. माझा त्याच्यावर जितका विश्वास होता, तितकाच त्याचा माझ्यावर होता. आमचं नातं कुठल्याच शब्दांत मावणारं नव्हतं, ते तर हृदयाच्या ठोक्यांमध्ये झुलणारं होतं. शाळेला सुट्टी लागली की मामाचं एकच वाक्य ठरलेलं, चल आज बाजारात जाऊया. ढीगभर कॅडबऱ्या, चॉकलेट्स, आवडते खेळ हट्ट न मागता पुरवणारा, डोळ्यांत प्रेम अन चेहऱ्यावर हसू घेऊन माझ्या लहानशा स्वप्नांना पूर्ण करणारा मामा होता तो. आंब्याचा हंगाम आला की मामाचं घर म्हणजे आंब्यांचं खजिनाच असायचं. तो गोडवा, तो आनंद, तो निरागसपणा सगळं फक्त मामासोबतच अनुभवायचो. आणि गंमत म्हणजे माझ्या गाडीला तो स्वतःच्या गाडीपेक्षा जास्त प्रेम करायचा. तू लय फिरतोस ना, दोनशे ते तीनशे रुपयांचं पेट्रोल काय करणार, डायरेक्ट टाक फुल, असं म्हणत माझ्या गाडीची टाकी भरून टाकायचा. वेळोवेळी फोन करून विचारपूस करणारा, कुठं आहेस रे, घरी ये लवकर, हक्काने बोलणारा तो मामा आजही आठवतो. मनाच्या खोल कप्प्यात कायमचं घर करून बसलेला आहे. मामा होता तेव्हा मी या टोकावरून त्या टोकावर जात होतो, जग पाहत होतो. पण आता मामा नाही, आणि म्हणूनच मीही आता कुठे जाणं फिरणं थांबवलंय. अचानक एकांत प्रिय वाटतो, शांतता जवळची वाटते. मामा नसल्याची ती उणीव मनाला सतत पोखरत राहते. कधी हसतो त्याच्या आठवणीने, तर कधी नकळत डोळे भरून येतात. त्याच्यासोबतचे क्षण माझं आयुष्य व्यापून गेलेत. तो गेला, पण त्याच्या आठवणी, त्याची माया, त्याचं असणं, याचं अस्तित्व आजही माझ्या प्रत्येक श्वासात आहे. माझा मामा आजही माझा आधार आहे, फक्त एका वेगळ्या रूपात.